ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे अकरा जुलैला बोंबाबोंब आंदोलन. कवठेमहांकाळ येथे गटविकास अधिकारी यांना दिले निवेदन. पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं. कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात सहाय्यक गटविकास अधिकारी उल्हास भांगे यांना निवेदन दिलं.
जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे थकीत वेतन तात्काळ खात्यावर जमा करावे.
कर्मचाऱ्यांनी अकरा जुलै रोजी एक दिवसीय बोंबाबोंब आंदोलनाचा इशारा दिला आहे.
मागील.
दहा महिन्याचा वेतन फरक अदा करावा. जाहीर केलेला तीन हजार चारशे दहा राहणीमान भत्ता फरकासह तात्काळ द्यावा. भविष्यनिधी कपात करून बँकेत न भरलेल्यांवर योग्य कारवाई करावी. सर्व कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तिका अद्ययावत करावी. ओळखपत्रे त्वरित वितरित करावी. पाणी पुरवठा व सफाई कर्मचाऱ्यांना आवश्यक संरक्षण साहित्य पुरवावं. शासनाच्या वेतन प्रणालीची वाट न पाहता ग्रामपंचायतींनी नियमित पगार अदा करावा. संघटनेच्या म्हणण्यानुसार शासनाने वेळोवेळी काढलेल्या परिपत्रकांची योग्य अंमलबजावणी होत नाही. तसेच ग्रामसेवकांकडून किमान वेतन फंड, रजा भत्ते याबाबत अंमलबजावणी होत नाही. तसेच संघटनेला आवश्यक माहिती न दिल्याची तक्रार करण्यात आली. निवेदनावेळी जिल्हाध्यक्ष दादासाहेब झुरे, तालुका अध्यक्ष माणिक देसाई, सचिव नारायण कोळेकर आ कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.